नमस्कार मित्रांनो, आपल्या जगभर गप्पावर आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहेत पहा राक्षसभवन ब्रिज आहे बघा. ह्यो सगळ्यात मोठा ब्रिज आहे ह्यो बीड जिल्ह्यातला. खूप मोठा आणि खूप उंच आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. पूर्ण पटरी टाकलेली आहे पहा इकडं नवी, बघू शकतात. ही जुनी साईडला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. पहिली जुनी काढून नवी पूर्ण हातरलेली आहे बघा पूर्ण ब्रिजवर. बघा कलर बिलर सगळं टाकाटक ओके झालेलं आहे बघा हे ब्रिज बी. ही साईडने जाण्या येण्यासाठी बघा हे. बघा कसं हिरवं गार वातावरण आहे बघा इकडं सगळं. चौकट बघा हिरवं गार आहे मस्त पैकी. कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, शेअर करा. गाडी लवकरच चालू होणार आहे बघा मित्रांनो विघनवाडीपर्यंत. रोड आहे बघा खालून.
पिगनवाडी ते बीडपर्यंत ते बी टप्पा आपण दाखविणार आहेत लवकरच. हे रोड आहे बघा, खालून सिमेंट रोड आहे आपला, पैठण ते पंढरपूर मार्ग आहे बघा ह्यो. पूर्ण काम झालेलं आहे बघा ब्रिजचं, समोर बी बघू शकतात.